नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. गाडी लोहार समाज मंदिर देवपूर धुळे या समाजाच्या एक संस्था होती आणि त्या संस्थेच्या माध्यमातून संस्था चालक व काही पदाधिकारी यांनी एका इसामाला त्या संस्थेमधून बेदखल केलं व त्याच्यावर अन्याय केला. या संदर्भात त्यांनी आज आंदोलन करण्यावेळीच प्रतिक्रिया दिली व त्यांनी त्याचा निषेध देखील केला. यावेळी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष आणि संघटक यांचा धिक्कार असो. मनमानी कारभार चाललेला आहे असल्यामुळे, यांना विरोध असल्यामुळे यांनी मला संचालक पदावरून कमी करण्यात आलं होतं. यांचा धिक्कार असो.
ही बॉडी बेकायदेशीर आहे आणि ते मला देखील बेकायदेशीरपणे सह्या करायला लावता, म्हणून मी आज त्यांचा धिक्कार करीत आहोत.
बोला दादा, काय समस्या आहे तुमची?
यावेळी त्यांची प्रति
कंपनी हे निश्चित करेल ना.
आपलं गाडी लोहार समाजात जो काही गुणगौरव कार्यक्रम चालू आहे त्याला माझा कोणताही सामाजिक किंवा चांगला हेतू असून तो मला त्या त्या कार्यक्रमाला माझा विरोध नाही आहे. परंतु मी दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये संचालक या पदावर होतो. मला यांनी म्हणजे ती दीड कोटीला ही प्रॉपर्टी विकायची याची कुणकुण मला होती, म्हणून मी यांना थोडा विरोध केल्यामुळे यांनी मला त्या सभेतून आणि त्यांच्या संचालक पदावरून कमी करण्यात आलं. तसेही माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत आणि याच्यातले पदाधिकारी हे सतत मनमानी काम करतात आणि यांनी मला समाजातून बहिष्कृत करण्याचा घाट घातलेला आहे. तर यांना समाजाचा असा कोणता ठेका देण्यात आलेला आहे की यांनी समाजाच्या एखाद्या सामान्य घटकाला हे बहिष्कृत करू शकतात? म्हणून या कार्यक्रमाला माझा विरोध आहे किंवा निषेध आहे.
दादा माझा दा दादा माझा एक प्रश्न असा आहे.
बोला. समाजातले एक दंडदांडग्या प्रतिष्ठित व्यक्तीला ही बिल्डिंग विकण्याचा घाट घातलेला होता, अशी कुणकुण होती मला.
सर, तुम्हाला जर न्याय मिळाला नाही तर तुम्ही पुढची भूमिका काय ठेवणार?
कोर्टात जाईल आणि कोर्टात तर कमीत कमी कोर्टात तरी न्याय मागेल. गावाचे कमीत कमी पन्नास ते साठ लोक आहेत, कारण ही तिन्ही राज्यांची बोर्डिंग होती अगोदर. आता स्थानिक मंडळ असल्यामुळे स्थानिक मंडळ हे सर्वे पदाधिकारी हे नातं जोपासत आहेत आणि सर्वे ते एक दंडदांडगे असल्यामुळे, त्यांच्या गर्भ गर्भश्रीमंत असल्यामुळे त्यांचीच बाजू सर्वात जास्त ओढली जाते आणि माझ्यासारख्या सामान्य घटकाला न्याय मिळत नाही. म्हणून मला हा जाहीर निषेधाचा.
कोण कोण आहे सर ते त्यांच्यामध्ये जे तुम्हाला विरोध करणारे लोक कोण आहे?
अमित रमेश गोराणे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संघटक आणि कार्याध्यक्ष.
हां हां. तुमची संस्था किती वर्षापासून होते खरं?
ही संस्था फार दोन हजार एकोणीसशे पासष्ट पासून संस्था आहे, सर्वात जुनी.
हो. त्याचं याचं काय खरेदी विक्रीचा काही व्यवहार होणार आहे का? काय कारण काय तुम्हाला बाहेर?
नाही नाही यांनी घाट घातला होता तसा, तर त्याची कुणकुण होती. मी एकटा विरोध झालो आणि विरोध झाल्यामुळे मला यांनी म्हणजे संचालक पदावरनं कमी करण्यात आलं होतं.
ही संस्था बेकायदेशीरपणे चालू आहे. धर्मदायकांनी यांच्यावर कारवाई करावी व डिस्क्वालिफाय करून नवीन अ, सभासद नोंदणी करावी ही माझी मागणी आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास, स्पीड न्यूज.